सध्या देशाचे राजकारण अशा वळणावर आहे की जिथे अनेक घडामोडी घडताना दिसतात. चार जूनच्या निकालानंतरनं अशा घटनांचा जोर आणखीन वाढणार आहे. शिवसेना नेते संजय राऊत यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर मोठा आरोप केलाय. नागपूरमध्ये नितीन गडकरी यांचा पराभव करण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एकत्रित प्रयत्न केल्याचा गंभीर आरोप संजय राऊत यांनी केलाय. संजय राऊत यांनी रोखठोकमधून केलेल्या वक्तव्यानंतरनं ठाकरे गट आणि भाजप यांच्यात आरोप प्रत्यारोप सुरू झाले आहेत. संजय राऊत यांनी आता जरी पहिल्यांदा हे वक्तव्य मांडलं असलं तरी केंद्रात गडकरी हे मोदींना वरचढ होते असंच मानलं जातंय. गडकरी आणि मोदी हा लुप्त संघर्ष आपण सगळेच जण पाहतोय. राऊतांच्या आरोपांवर खंडन करण्यासाठी भाजपकडून प्रयत्न सुरू असतानाच राष्ट्रवादीचे नेते अनिल देशमुख यांनी संजय राऊत यांच्या वक्तव्याला दुजोरा दिलाय. अनिल देशमुख यांनी देखील नितीन गडकरी यांच्या पराभवासाठी भाजपमधून रसद पुरवली गेली असा गंभीर आरोप केला. एकूणच विचार केला तर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि नितीन गडकरी यांच्या छुप्या संघर्षाची उघड चर्चा होताना आपल्याला सगळ्यांनाच पाहायला मिळते. दोन्ही नेत्यांनी याबाबत उघड वाच्यता केली नसली तरी या दोघांमध्ये कुरघोडीचे राजकारण अनेकदा दिसून आलंय. गडकरी आणि देवेंद्र फडणवीस यांच्या संघर्षाला मोदींच्या मदतीची देखील किनार आहे अशी चर्चा आहे. संजय राऊत यांनी केलेल्या आरोपामध्ये खरंच सत्य आहे का, याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा.